रहेमत सुलतान फाउंडेशनच्या वतीने आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला. वर्षानुवर्षे सामाजिक कार्यात सक्रिय असलेल्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या पत्नींचा सन्मान आणि सत्कार संस्थेच्या वतीने करण्यात आला. घरादाराची चिंता न करता निस्वार्थीपणाने स्वतःला समाजकार्यात झोकून दिलेल्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या कुटुंबियांचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी रहेमत सुलतान फाउंडेशनच्या वतीने आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आला. निस्वार्थ समाजकार्य करत असलेल्या सामाजिक कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या त्यांच्या पत्नींचाही या कार्यात तितकाच हातभार आहे. ही जाणीव लक्षात घेऊन सामाजिक कार्यकर्त्यांच्या पत्नींचा सन्मान व सत्कार रहेमत सुलतान फाउंडेशनच्या वतीने करण्यात आला. एकूण तेरा सामाजिक कार्यकर्त्यांच्या पत्नींना मातोश्री रहेमत सुलतान स्मरणार्थ अहमदनगर कन्या पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. प्राचार्य शिवाजीराव देवडे, किरण मोघे, स्मिता पानसरे यांच्यासह इतर मान्यवरांची या सन्मान सोहळ्याला प्रमुख उपस्थिती होती. फाउंडेशनच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमासंदर्भात संस्थेचे सचिव एहजाज खान यांनी अधिक माहिती दिली.
आज अहमदनगर कन्या पुरस्कार हा विशेष करून जे मागील वीस ते पंचवीस वर्ष कार्यकर्ते कार्यकर्ते आहेत आणि सामाजिक कार्य करत आहेत, त्यांच्या ज्या पत्नी आहेत त्यांना तो पुरस्कार देण्यात आले आहेत. यामागचा उद्देश असा आहे का जसं पुरुष काम करत असतो आणि तो सामाजिक कार्य करत करतात, त्याचं हे लक्षात येत नाही का त्यांच्या स्त्रींचा किंवा महिलांचा पण सुद्धा घरातल्या हा संपूर्ण त्यांचा खूप मोठा अधिकार आहे आणि खूप मोठा त्यांचा तो भाग आहे आणि मुळात ते तिथंच चुकले जातात असं मला वाटतं ते. म्हणून आम्ही यावर्षी असं ठरवलं की जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या ज्या महिला आहेत, त्यांच्या ज्या स्त्री आहेत त्यांचा सन्मान करायचा, त्यांचा सत्कार करायचा आणि त्यानिमित्त आपण तेरा महिला आणि तेरा स्त्रियांची आपण निवड केली. यामध्ये मागील बऱ्याच वर्षापासून कार्य करणारे लोक आहेत, जसे महबूब सय्यद सर आहेत, त्याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर ज्योत्स्ना नानासाहेब आहेत, शमीम आसिफ आहेत, उज्ज्वल भैरवनाथ वाकडे आहेत, त्यानंतर कल्पना विठ्ठल बुलबुले आहेत, शकुंतला अनंत लोखंडे आहेत, यशोधरा नितीन बनसोडे आहेत, त्यानंतर <clears throat> Yasmin Hanif Shaikh आहेत, हेमलता जहागीरदार बोर्डे आहेत, शमा फारुखी आहेत, शा शालंद दत्तर वाडवणीकर आहेत, रेश्मा नादिर खान आहेत आणि वर्षा संदीप कोरसकर. हे लोक आहेत बऱ्याच वर्षापासून हे सामाजिक कार्य करत आहेत, परंतु यांच्या महिलांची कुठंच दखल घेतली जात नाही. या दृष्टिकोनातून आपण हा एक नवीन उपक्रम करण्याचं ठरवलं आणि त्याप्रमाणे हा आपण एक नवीन कार्यक्रम घेतला. यामध्ये खूप शहरातल्या अहमदनगरच्या लोकांनी आम्हाला भरभरून साथ दिली, त्याचप्रमाणे खूप मोठा प्रतिसाद आम्हाला मिळाला आणि या यापुढेही आम्ही असे नवीन नवीन उपक्रम करत राहू अशी आमची अपेक्षा आहे. आणि यामध्ये खास करून आम्हाला विठ्ठल बुलबुले सर झाले, त्यानंतर हनीफभाई झालेत, त्यानंतर आमचे शफ शफाकत सय्यद झालेत, यांचं विशेष योगदान आहे. आमच्या संस्थेचे जे सेक्रेटरी साहेब आहेत, अध्यक्ष अध्यक्ष मी स्वतः आहे आणि सेक्रेटरी जे आहेत आमचे जे एजाज खान आहेत यांचं यांचं पण सुद्धा याच्यात मोठं योगदान आहे. आणि रहमत सुलतान फाउंडेशनचे मार्गाने अशा विविध कार्यक्रम आम्ही करत राहू अशी आम्हाला अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
समानता अभिप्रेत आहे. दोघांची नावं आईवडिलांची एकत्र त्यांनी त्या ती फाउंडेशन स्थापन करताना त्याच्यामध्ये अभिप्रेत आहे. तर मला असं वाटतं की त्याला पण आपण दाद दिली पाहिजे. आपल्या सगळ्याच अभिनंदन. आणि स्मिताने खरं म्हणजे तिच्या भाषणामध्ये कार्यकर्तीच्या घरामध्ये, कुटुंबामध्ये काय परिस्थिती असते ह्याचं खूप समर्पक असं वर्णन केलेलं आहे, त्यामुळे त्याची मी पुनरावृत्ती करणार नाही. पण अहमदनगर कन्या पुरस्कार आपण देतोय आणि आपल्या मानपत्रामध्ये सुद्धा चांदबीबीचा उल्लेख आहे. केवळ चांदबीबी नाही, आपण ज्यांची नेहमी इतिहासात नावं नेहमी वाचतो, झाशीची राणी असेल, आपल्या कोल्हापूरच्या तारा राणी असतील, दुर्गावती असेल, चन्नम्मा असेल, ह्या सगळ्या स्त्रियांचा इतिहास जेव्हा आपण वाचतो तेव्हा रणांगणावर जाऊन त्यांनी काही कर्तबगारी कर्तबगारपणे त्यांचा इतिहास रचला, घडवला हे आपण वाचतो. पण रणांगणावर नसणाऱ्या पण अनेकांच्या बद्दल वाचतो. त्याच्यामध्ये आपल्या राजमाता जिजाऊ आहेत, हा म्हणजे बाल शिवाजीची संबंध जडणघडण त्यांनी केली, किंवा पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबरोबर त्यांना साथ देणाऱ्या रमाबाई आहेत. अनेक अशा कार्यकर्त्या आमच्या घरामधल्या स्त्रियांनी सुद्धा तितकंच मला असं वाटतं योगदान केलेलं आहे. मला खरोखरच ह्या निमित्ताने हा मुद्दा जो ह्या कार्यक्रमातून पुढे आलेला आहे तो अधोरेखित करावासा वाटतो की आपल्या पुरुषप्रधान समाजामध्ये स्त्रियांचे श्रम हे कधी श्रम समजलेच गेले नाही. म्हणजे स्त्रिया जे काम करतात हे श्रम नाही. आणि खरं म्हणजे स्त्रियांनी पण कुठेतरी ह्या पिढ्यानपिढ्याच्या संस्कारामध्ये हे सगळं असं आत्मसात केलेलं आहे की आमच्या कार्यकर्त्याच्या घरामधल्या आम्ही ज्यांना पुरस्कार करून देऊन सन्मानित केलं यांना जरी आपण विचारलं की तुम्ही काय करता तर त्या बहुतेक असं म्हणतील की आम्ही काहीच करत नाही. हा, आणि प्रत्येक घरात असणारी जी घराबाहेर जाऊन काहीतरी अर्थार्जन करत नाही अशा प्रत्येक स्त्रीला असं वाटत असतं की मी काहीच करत नाही. आणि त्या विसरून जातात की सबंध कुटुंबाचा भार सांभाळणे आणि त्या कुटुंबाला एक उभारणी देऊन त्या जे काम करत असतात ते खरं म्हणजे सगळ्यात मोठे ह्या समाजातले श्रम आहेत. पण समाजाने कधीच स्त्रियांच्या श्रमाला दर्जा दिला नाही आणि त्यातल्या त्यात कुटुंबांतर्गत जे श्रम आहेत त्याला तर कधीच श्रम म्हणून दर्जा दिला नाही. आणि घरांमध्ये श्रम करणाऱ्या स्त्रियांचे श्रम तुम्ही समोर आणले त्याबद्दल खरं म्हणजे आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून अभिनंदन.
प्रतिनिधी आमिर सय्यद, एटीव्ही न्यूज, अहमदनगर.